विठ्ठला बोला पंढरीनाथ श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
कडकडीत टाळ्या झाल्या पाहिजे. शाहीर नंदेश उमाप आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याला टाळ्या झाल्या पाहिजे. मंडळी, पाहता पाहता आपण कार्यक्रमाच्या अखेरच्या टप्प्यात येऊन पोहोचलेलो आहोत. इतका वेळ आपण महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाला उधाण आल्याचा अनुभवच घेत आहोत. आजच्या या कार्यक्रमातील नृत्यांचं दिग्दर्शन केलं आहे चेतन नानू यांनी, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या कार्यक्रमाचं लेखन केलंय ऋषिकेश जोशी आणि तेजस राणे.